नोटीस मिळाली नाही, आलं का लक्षात? ज्यांना नोटिसा मिळाल्या त्यांच्यावर पण ते त्यांना सांगितलं नाही. आम्हाला कसं नोटिसा दिल्या असत्या तर आम्ही पत्रे उतरून घेतले असते आणि आमची व्यवस्था पर्याय केली असती. परंतु नोटिसा न दिल्यानंतर अचानक कारवाई केली आणि त्यामुळे काय झाले, प्रॉब्लेम झाले. मागे पण अशा नोटिसा दिल्या होत्या, 2 वर्ष आले नाहीत ते, 2 वर्ष आले नाहीत. आता तर नोटिसा पण दिल्या नाहीत. काही काही लोकांना नोटिसा दिल्या, काही काही लोकांना नोटीस दिली. आता ताबडतोब कारवाई केली आणि सर्व आमचे शटर तोडून टाकले. तर ही जी नुकसान भरपाई झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचे कामं करत नाहीत, फक्त तोडण्याचं कामं करू शकतात, बाकीचं काही जोडण्याचं कामं करत नाहीत ते. की बा इथे एवढ्या दिवसाने हे बनलेलं आहे, 10 वर्ष झाले, याला कुठे डागडुजी केली नाही, कुठे काही त्याला हे केलं नाही, 5 वेळा अशी कंडिशन आहे, ते सुधारले नाही, कुठल्याही प्रकारचं काही कामच करत नाही. फक्त तोडण्याचं काम जर करताय तर ते त्याला सुविधा पण द्या ना. का हो कंप्लेंट केली? मला असं म्हणायचं आहे की साहेब तर ते नोटिसा द्या ना तुम्ही, रिसेंट नोटिसा दाखवा, ही नोटीस घे तोडतो असं सांगा ना. ही नोटीस घे, ही नोटीस तू दिले का नाही, काय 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 काम केलं नाही, ही नोटीस आम्हाला दाखवायला पाहिजे. कुठे दाखवलं नोटीस? नोटीस दाखवत नाही तो. हा
माझ्यापर्यंत नोटीस पोहोचलं नाहीये. मी तर रोज असते इथे.
नोटीस
नोटीस आम्हाला भेटली नाहीयेत, पण अगोदर तरी 2-3 दिवस आम्हाला खबर असती तर आम्ही स्वतःही पत्रे उतरून घेतले असते. आज जे सेटरला घाव घालायची गरज नव्हती. तुम्ही जे दुकान आम्ही कारवाई म्हणजे जे आम्ही भरतोय, मेंटेनन्स भरतोय, कायम सर्व पाणी बिल भरतोय, आज टाक्यांची सगळ्यांची नुकसान झाली आहे, त्याला जबाब पाणी आहे. तुम्ही सेडकोनी जागा दिल्यात, पण ज्या अर्थाने आपण इथे दुकानं मांडल्यात, आज प्रत्येकाच्या पोटावर पायी आहे. आज सगळे नोटीस बघायला नाही आली. मी रोज इथे असते, मी इथे रोज असते, एकही दिवस खाडा नाही, मला नोटीस पण बघायला भेटला नाही. आणि माझं स्वतःचं दुकान आहे, आज माझं पूर्ण घर त्याच्यावर चालतंय.